महाराष्ट्रातलं हे प्रेम पाहून आम्ही सुद्धा भारावून गेलो आहोत की पश्चिम महाराष्ट्र अवघा अखंड महाराष्ट्र मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती प्रेम करतोय. जोरदार असं स्वागत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत या सोलापूर नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर हे ऐतिहासिक शहर आहे, हे क्रांतिकारकांचं शहर आहे, हे देशभक्तांचं शहर आहे, कलावंतांचं शहर आहे आणि सोलापूर हे सर्वसामान्यांचं शहर आहे. आणि या सोलापूर नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत आणि या ठिकाणी दादांवरती गुलाब पुष्पांचा वर्षाव होतोय. आपण बघतो हा फुलांचा सडा. पश्चिम महाराष्ट्रातल्या ऐतिहासिक सोलापूर नगरीमध्ये मराठ्यांचा डाण्या वाघ बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. ट्रेन च्या साह्यानं हार घालून दादांचा सत्कार होतोय, गुलाब पुष्पवृष्टी होते, हात उंचावून अभि अभिवादनाचा स्वीकार करतायत. गोरगरिबांचा, गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील आता या सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि सोलापूरकरांचं हे प्रचंड प्रेम आपण अनुभवतो आहोत. याची देही याची डोळा हे प्रेम आपण अनुभवतो आहोत. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज सोलापूरमध्ये एकवटलेला आहे. मनोजदादांच्या स्वागतासाठी मी पुढची काही दृश्य तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी अशा पद्धतीने आजूबाजूला सगळीकडे जिकडे तिकडे सर्वत्र या ठिकाणी सगळे समाज बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं या सोलापूरमध्ये जोरदार विराट अशा प्रकारचं स्वागत. ज्यांना ज्यांना स्क्रीनवरती दादा दिसतायत त्यांनी कमेंट्स मध्ये हाय द्या. इंदापूरहून बांधव बघतायत, मुंबईहून बघतायत, एक मराठा लाख मराठा तुळजापूरहून बांधव बघतायत, सगळेजण बांधव या ठिकाणी बघतायत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वैजापूर, उल्हासनगर राज्यातल्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव या ठिकाणी जोडला गेलेला आहे आणि प्रत्येक जण सोलापूरचं हे प्रचंड स्वागत या ठिकाणी सगळेजण बघतायत. प्रत्येक घडीची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रो बघा हा फुलांचा वर्षाव आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे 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 स्वागत, हे सोलापूर मधलं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत, याची देही याची डोळा आपण बघत आहोत आणि हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी आपण अनुभवतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये हे प्रचंड विराट स्वागत या ठिकाणी. या घडीची ही सर्व लाईव्ह दृश्य सोलापूरमधून आहेत आणि सोलापूरमध्ये पुलावरती इकडे तिकडे सर्वत्र जी प्रचंड मराठ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या तुळजा तुळजापूर नंतर सोलापूरमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतंय.
प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी चॅनल पाहत राहा. प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण सोलापूरमधली प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. सोलापूरमध्ये पोहोचलो, पाऊस, वरुण राजा आलाय, वरुण राजाने हजेरी लावलेली आहे आणि दादांचं स्वागत पावसाने देखील केलेलं आहे. सोलापूर स्वागत, जबरदस्त स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं सोलापूरमध्ये जबरदस्त स्वागत झालंय.
ए साईडला काय रे.
सोलापूरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. मित्रो, लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. सोलापूरला मनोजदादा जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि सोलापुरात अतिशय जबरदस्त असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होत आहे. सोलापूरच्या मराठ्यांनी इतिहास घडवलाय. या घडीची लाईव्ह दृश्य आपण सोलापूरमधून बघतो आहोत आणि सोलापूरमध्ये मराठ्यांचा महापूर आलेला आहे. इतकी प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या सोलापूरमध्ये. छोटासा मुलगा या रॅलीमध्ये सहभागी झालाय. अजून सोलापूर शहरात आपल्याला एंट्री करायची आहे. इतकं सोलापूरच्या वेशीवरच एवढं जोरदार स्वागत होत आहे, पुढे कसं असेल कल्पना करा. शेळगावार धन्यवाद. रशियामधून M S Hadapsar, M S तेवी तेरा, सोलापूर, नांदेड, अरे कुठून कुठून बघताय सगळे आपले बांधव आणि प्रचंड संख्येनं बघतायत, जोरदार बघतायत. आपल्याला खूप मेहनत करून हा संपूर्ण दौरा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. फक्त आपल्याला विनंती आहे, एक लाईक करा, चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोच करा. छोटी छोटी मुलं सुद्धा सोलापूरच्या रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत. समाज बांधव, मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत. एक मराठा लाख मराठाचा जयघोष सुरू झालाय. हैदराबाद, पैठण, बेडगून काही बांधव बघतायत. विषय हार्ड आहे, हार्ड आहे बांधवांनो, सोलापूरचा विषय हार्ड आहे, खरंच हार्ड आहे. जोरदार स्वागत केलंय सोलापूरकरांनी. सोलापूरकरांनी क्रेन लावून मोठा हार घालून या ठिकाणी स्वागत केलंय. हे काळ्या गणवेशातले जे बांधव दिसत आहेत ते हिंगोलीचे सगळे बांधव आहेत. दादांचा अंगरक्षक म्हणून या ठिकाणी काम करतात. तुम्हाला अपडेट दिली या ठिकाणी. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा जोरदार घोषणा या ठिकाणी केल्या जात आहेत. दादांची गाडी आपण फॉलो करतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत होत आहे. जय जिजाऊ जय शिवरायचा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. जालन्याहून, सोलापूरहून, मंजेरी घाट, उंबरविरा, भूम, योगेशजी, रजापूर, छत्तीस जिल्हे मराठे, छत्तीस जिल्हे मनोजदादांचे बाले किल्ले या ठिकाणी या सगळ्या कॉमेंट्स बघतोय.
पुढं गाड्या काढा ना त्या गाड्या काढा ना.
आणि जरांगे पाटलांचं सोलापूरमध्ये जोरदार स्वागत.
ए झटक्यान घेऊ नको तशी पंढरी.
आणि खरं म्हणजे आता पुढे सिद्धेश्वर मंदिराच्या तिथे रॅलीला सुरुवात व्हायची आहे. बांधवांनो, ये तो झाकी है, सोलापूर शहर अभी बाकी है. रॅलीला सुरुवात व्हायची आहे. जे रॅलीचं नियोजित स्थळ आहे ते अजून खूप दूर आहे.
ए बाबा हो, गाड्या घ्या ना पुढच्या.
रॅलीचं नियोजन स्थळ अजून थोडंसं पुढे आहे आणि तिथे गेल्यानंतर खऱ्या अर्थानं रॅली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही. आणि सोलापूर आहे हे सोलापूर. नांदेडकर बघतायत का? सोलापूर बघा. धन्यवाद बीड लाईव्ह, धन्यवाद. गडबड करू नका या ठिकाणी. ए लवकर घे, लवकर लवकर चला. दादांनी इशारा केलाय, लवकर चला, पुढे फास्ट चला, कारण उशीर होतोय, लवकर चला असं दादा त्या ठिकाणी सूचना देत आहेत. आणि दादांच्या सूचनेचं पालन. हे बघा तरुण, हे बघा छोटी छोटी मुलं, हा बघा त्यांचा उत्साह, हे बघा दादांवरचं प्रेम. प्रत्येक अपडेट, प्रत्येक लाईव्ह घडामोड आपल्यापर्यंत या ठिकाणी आम्ही पोहोचत आहोत. आणि दादांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेला सगळा अखंड मराठा समाज, सोलापूरचा समाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी प्रत्येक कंटिन्यू हे लाईव्ह या ठिकाणी आपल्या दादांच्या पेजवरून या ठिकाणी सुरू आहे. लाईव्ह जरा थोडं शेअर करा सगळ्यांनी, दादांचं पेज जगभरात प्रत्येक ठिकाणी पोहोचवा, आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.
ए पोरा चल इकडे.
या घडीची लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. आणि ही लाईव्ह दृश्य आपण थेट सोलापुरातून बघतो आहोत. सोलापूरमधून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? कॉमेंट्स मध्ये लिहा. हर हर महादेवची घोषणा आता सुरू झाली आहे आणि या घडीची लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल पेजवरून आणि दादांच्या या ठिकाणी बघत आहोत आपण. संघर्ष योद्धा, थोडस पाय घेऊ का?
हो बाहेर बा.
नाही नाही नाही. या ठिकाणी सोलापूरमध्ये आपण दाखल झालो. आता लावली पवार, कारण वेगात नाही लावायची, धरता येत नाही. मित्रो, सोलापूरमध्ये दादांचं आगमन आहे. सोलापूर शहर या ठिकाणी सोलापूरमध्ये दादांचं आगमन आहे आणि जोरदार असं स्वागत दादांचं मराठा समाज बांधवांकडून सोलापूरमध्ये होत आहे. अजून रॅलीचं ठिकाण पुढे, जिथे रॅली निघणार आहे तिथून मराठ्यांची गर्दी आणि मराठ्यांचं रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळेल. प्रचंड विराट अशी गर्दी राहणार आहे आज दादांच्या स्वागतासाठी. आणि जे आपलं सिद्धेश्वराचं मंदिर आहे सोलापूरमधलं, तिथून दादांच्या रॅलीला प्रारंभ होतोय.
सर सारण टाका.
दादांची रॅली या ठिकाणी चाललेली आहे. आपण या घडीची लाईव्ह दृश्य या ठिकाणी बघत आहोत आणि प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे.
चल चल पंढरी.
मित्रो, आपण कुठून बघत आहात कॉमेंट्समध्ये लिहा. दुसरी गोष्ट, आमचं हे काम तुम्हाला कसं वाटतं ते कॉमेंट्समध्ये लिहा. तिसरी गोष्ट, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पेज फॉलो करा. चौथी गोष्ट, व्हिडिओ लाईक करा. अहो, एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते, लढण्यासाठी ऊर्जा देते आणि म्हणून आपल्या एका लाईकची अपेक्षा आहे. आम्ही तुमच्याकडून काही मागत नाही, आपलं प्रेम मिळतंय, परंतु लाईक करा व्हिडिओ. दादांचं जोरदार स्वागत बघा ऐतिहासिक सोलापूर नगरीमध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सोलापूरमध्ये जागोजागी लोक या ठिकाणी अशा पद्धतीने थांबलेले आहेत. आणि अजून रॅली निघायची आहे. सोलापूरची जी रॅलीचं जे मुख्य ठिकाण आहे तिथे आपल्याला अजून पोहोचायचं आहे. तिथे गेल्यानंतर मराठ्यांचा जलवा आणि सोलापूर पॅटर्न काय आहे तो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा सगळ्या बाजूनी लोकांनी गर्दी केलेली आहे दादांना बघण्यासाठी. एक मराठा लाख मराठाचा जयघोष या सोलापूरमध्ये सुरू झालाय. सोलापूरमधली ही लाईव्ह दृश्य आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नक्की. एक मराठा लाख मराठाचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या सोलापूर नगरीमध्ये झालेलं आहे. आणि सोलापूरमध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट स्वागत या सोलापूर नगरीमध्ये. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कृषी तंत्र विद्यालय सोलापूर या ठिकाणी आलेलं आहे. लहान लहान मुलं आहेत, हात उंचावून दादांना या ठिकाणी स्वागत करतायत. आणि सोलापूर नगरी आज सोलापूरमध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची विराट रॅली सोलापुरात दाखल झालेली आहे. आणि काही क्षणातच या ठिकाणी जिथून या रॅलीची सुरुवात आहे तो क्षण खरोखर पाहण्यासारखा असेल, तो क्षण पाहण्यासारखा असेल, रॅलीतला क्षण पाहण्यासारखा असेल. तो क्षण आपल्याला अनुभवायचा आहे, तो क्षण आपल्याला बघायचा आहे आणि प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. सोलापूरमध्ये दादांचं आगमन झालेलं आहे. माझा आवाज पोहोचतोय का कॉमेंट्समध्ये लिहा. चित्र स्पष्ट दिसतंय का आणि आवाज पोहोचतोय का हे लिहा. हे बघा, हे सोलापूरचे स्थानिक पत्रकार अशा पद्धतीने कव्हरेज करतायत, गाडीवरून कव्हर करतायत दादांची रॅली आणि दादांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. सोलापूरचे स्थानिक पत्रकार आहेत, खूप मेहनत घेतायत. प्रत्येक जण दादांसाठी प्रत्येक जण खूप मेहनत घेतोय. अहमदपूर आवाज येतोय म्हणताय, धन्यवाद. व्यवस्थित येतोय का? धन्यवाद. ओके, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे धन्यवाद. आणि शेअर करा, सगळ्यांनी शेअर करा, सर्वांनी दादांचं पेज शेअर करा.
सर्वांनी शेअर करत राहा, जास्तीत जास्त शेअर करा. खूप ऐतिहासिक रॅली होणार आहे. अजून रॅलीच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो नाही. आत्ताची अपडेट आहे, दादा सोलापूरमध्ये दाखल झालेत, परंतु रॅलीचं जे ठिकाण आहे ते अजून थोडंसं पुढे आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला मराठ्यांचं विराट दर्शन होणार आहे. आणि सोलापूरचे स्थानिक पत्रकार या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी हे कव्हर करण्याचं काम करतायत. रॅली मोटारसायकलवरून दादांची रॅली कव्हर करण्याचं काम ते करतायत. सोलापूरमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची विराट रॅली आणि दादांच्या गाड्यांचा ताफा सोलापूरमध्ये दाखल झालाय. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी बघा ही गर्दी, बघा हे लोकांचं प्रेम. दादांचे असे पोस्टर या ठिकाणी लावले आहेत सोलापूरमध्ये आणि दादांचं जोरदार असं स्वागत या सोलापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. प्रत्येक जण आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये दादांना, दादांची रॅली, दादांचा फोटो व्हिडिओ घेण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि खरंच मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचं हृदय भरून येतो. रस्त्यावरती लोक कुठे कुठे जिथून असेल तिथून दादांना बघतात, तिथून दादांचा फोटो घेतात, तिथून दादांना पाहण्यासाठी दादांची एक छबी पाहणे पाहायला मिळावी अशी लोकांची भावना असते. काय प्रेम आहे लोकांचं दादांवर, लोकांचे आशीर्वाद आहे दादांना. आणि म्हणून दादांची प्रकृती अस्वस्थ या ठिकाणी असताना, दादांची प्रकृती व्यवस्थित नसताना देखील ह्या गरजवंत मराठ्यांसाठी हा मराठ्यांचा बुलंद आवाज लढत आहे. मित्र हो, दादांची प्रकृती तुम्ही दादांना जवळून बघा कधीतरी. दादा सांगतात की या ठिकाणी कशी परिस्थिती आहे दादांची, आणि अशा नाजूक परिस्थितीत सुद्धा घेतला वसा टाकणार नाही. या ठिकाणी वसा घेतलेला आहे आणि हा वसा मी टाकणार नाही, तो वसा मी सोडणार नाही. सोलापूर हे फार मोठं शहर आहे मित्र. रॅलीच्या ठिकाणी आपण काही क्षणात या ठिकाणी पोहोचत आहोत. आता सोलापूर नगरीमध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं सोलापूरमध्ये आगमन झालेलं आहे आणि सोलापूरमध्ये दादांचं तुफान विराट स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा आपण फॉलो करत आहोत आणि प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. मित्र, लाईव्ह कुठून बघत आहात कमेंट्स मध्ये नक्की लिहा.
या ठिकाणी आपण बघू शकतो अशा प्रकारचे बॅनर या सोलापूरमध्ये लावण्यात आलेले आहेत आणि सगळं ट्रॅफिक या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि हे सोलापूरकर हे जसे बॅनर लावलेले आहे सोलापूरमध्ये, हे सोलापूरकरांचं प्रेम या ठिकाणी अशा पद्धतीने दादांचं स्वागत या सोलापूरकरांनी केलेलं आहे. जोरदार असं स्वागत. या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात झाली. सोलापूर हे क्रांतिकारकांचं, देशभक्तांचं आणि ऐतिहासिक शहर आहे. सिद्धेश्वराचं हे शहर आहे आणि सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शासकीय तंत्रनिकेतन, शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरचं जिथं आहे तिथपर्यंत आगमन झालंय. सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतन पर्यंत दादा पोहोचलेले आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं सोलापूर नगरीमध्ये ऐतिहासिक स्वरूपात या ठिकाणी स्वागत होत आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आपण थेट सोलापूर मधून बघत आहोत. दादांचा संपूर्ण ताफा आहे, शेकडो गाड्यांचा ताफा ताफा दादांच्या सोबत आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सोलापूरमध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि सोलापूरमध्ये या ठिकाणी आपण आता इथून टर्न घेत आहोत. पोलीस पोलिसांचा तगडा चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे आणि हा मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा आणि या ठिकाणी अशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि सोलापूरमध्ये या संघर्ष योद्ध्याचं या ठिकाणी स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं सोलापूरमध्ये ऐतिहासिक स्वागत होत आहे. सेलू परभणी येथून बघताय सिद्धेश्वर मंदिरकडे जात आहात तुम्ही. हो, धन्यवाद. सिद्धेश्वराच्या मंदिराकडे आपण दर्शन घेऊन जात आहोत आणि त्यामुळेच रॅली आता काही क्षणात सुरुवात होते, परंतु सिद्धेश्वराच्या मंदिरात मनोजदादा जरांगे पाटील हे दर्शन घेणार आहेत सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आणि तिथून पुढे रॅलीला सुरुवात होणार आहे. आपण सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिराकडे निघालेलो आहोत. सोलापूरमध्ये आम्ही पहिल्यांदा आहोत, त्यामुळे इथले रस्ते आम्हाला निश्चितपणे माहीत नाहीत, पण कॉमेंटच्या माध्यमातून नक्की लिहा की आमचा मार्ग पुढचा कसा असणार आहे. हा, ही आहे सामची गाडी, या ठिकाणी टीव्ही नाईनची गाडी आहे, न्यूज एटीन लोकमतची गाडी आहे. सगळ्या गाड्या या ठिकाणी रॅलीमध्ये आहेत. सगळा मीडिया दादाच्या सोबत आहे, जगभरातला मीडिया सोबत आहे दादांच्या. शिवराम चौकामध्ये आपण आहोत. शिवराम चौकामध्ये आपण सोलापूर शिवराम चौकामध्ये आपण आता आहोत.
सोलापूर पोलीस मुख्यालयाच्या परिसरात आपण आहोत. सोलापूर मुख्य पोलीस मुख्यालयाच्या सोलापूर पोलीस मुख्यालयाच्या परिसरात आपण आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे तुफान विराट रॅली सोलापूरमध्ये दाखल झाली आहे. या घडीची लाईव्ह दृश्य. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला जोरदार सुरुवात झालेली आहे. आज तुळजापूरहून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मनोजदादा जरांगे पाटील सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्राच्या या दौऱ्याला सोलापूरमधून सुरुवात झाली आहे. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन दादा या ठिकाणी सुरुवात करणार आहेत. संपूर्ण सोलापूर दौरा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आपण जिथून बघत आहात तिथून, कुठून बघत आहात, आपण जिथून बघता तिथलं ठिकाण लिहा कॉमेंट्समध्ये. दुसरी गोष्ट महत्वाची, दादांबद्दल तुम्हाला काय वाटतं, आ, किती आपला अभिमानाचा हा क्षण आहे ते देखील कॉमेंट्समध्ये लिहा. तिसरी गोष्ट, चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपलं पेज फॉलो करा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते, म्हणून प्रत्येकाने हा व्हिडिओ बघताना लाईक करा आणि आम्हाला बळ द्या. आपण चाललो सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात. या सोलापूर शहरामध्ये खूप मोठमोठे चौक आहेत आणि पोलिसांचा हा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी अशा पद्धतीनं हे सोलापूर शहर आणि सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचे सगळं वातावरण आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा बघण्यासाठी लोक रस्त्यांवरती जागोजागी या ठिकाणी बघतायत. मित्र हो, सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी ते दादांसोबत सेल्फी घेत आहेत, फोटो घेत आहेत, गाडी चालवत या ठिकाणी दादांवरचं हे अपरंपार प्रेम त्यांचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च सर्वोपचार रुग्णालय सोलापूर. सोलापूरच्या सर्वोपचार श्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या परिसरात आपण आहोत. अशा पद्धतीने सोलापूरमधले चौक आहेत. सोलापूरमधली लाईव्ह दृश्य आहेत. सोलापूरमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सिद्धेश्वराच्या मंदिराकडे दर्शनासाठी चाललेले आहेत आणि तिथून रॅलीला सुरुवात होणार आहे. सोलापूरमधली ही सर्व लाईव्ह दृश्य आहेत.
प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत सोलापूरमधून. आणि मित्र, आपण बघत आहोत की हे मुस्लिम बांधव गाडी चालवत दादांसोबत सेल्फी घेण्यासाठी दादांचा व्हिडिओ आणि ते लाईव्ह केलेले त्यांनी सुद्धा त्यांच्या इंस्टाग्राम I डीला. आणि हे मुस्लिम बांधवांचं प्रेम आपल्याला या ठिकाणी सोलापूरमध्ये पाहायला मिळतंय. सोलापूरमध्ये आपण.